Hello, good morning. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे 9:30 वाजलेले आहेत आणि स्वयंपाक वगैरे झालेला आहे. आता मी इकडं करत आहे कुरड्याची तयारी. तर तांदूळ मी 2 दिवस अगोदरच भिजत घातलेले होते. म्हणजे कालच मला कुरड्या करायच्या होत्या, पण काल झालं नाही. म्हणजे रविवार म्हणजे कसं असतं ना, दिवसभर आपली धावपळ चालू असते आणि वेळ भेटला नाही आणि ते काही झालं नाही. काल आईस्क्रीम हे ते ते करण्यामध्येच मी बिझी होते. तिकडे तांदूळ मी आता म्हणजे 2 दिवस तरी भिजलेले आहेत आणि थोडेफार जे वेगळ्या पातेल्यात तुम्हाला तांदूळ दिसत आहेत ते रात्री भात बनवतो वेळेस थोडेसे जास्त तांदूळ मी घेतलेले होते, तेच थोडेफार मी काढून ठेवलेले होते. तर हे बारीक तांदूळ आहेत आणि हे मोठा तांदूळ आहे. तर दोन्ही तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत 2-3 पाण्यानं आणि छान असे पांढरे शुभ्र झालेले आहेत. आणि इकडे मी काढून घेत आहे रवा. म्हणजे रवा आणि तांदूळ मिक्स कुरडी बनवत आहे मी. अगोदर जी मी बनवलेले होते पापड आणि कुरड्या फक्त तांदळाच्या बनवलेल्या होत्या आणि आज मी मिक्स बनवत आहे. मिक्स पण खूप छान बनतात किंवा फक्त रव्याचे पण खूप छान बनतात, फक्त तांदळाचे पण खूप छान बनतात. तर आज मी मिक्स करत आहे. तर इकडे मी घेतलेला आहे 1 किलो रवा. तांदूळ पण 1 किलोच असतील हे, म्हणजे 1 किलो रवा आणि 1 किलो तांदूळ. तर दोन्ही मी तितकंच घेतलेलं आहे, म्हणजे प्रमाण तेवढंच आहे. तर इकडे रवा मी अगोदर भिजत घातलेला आहे, म्हणजे जोपर्यंत की मी तांदूळ वाटण करेन तोपर्यंत रवा पण व्यवस्थित भिजला जाईल. आपण मॉर्निंगला लवकर भिजत घातलं तरी पण छान भिजला असता, पण कामामध्ये झालंच नाही मला. आता मी भिजत घातलेला आहे, म्हणजे आता पण एक अर्धा तास तरी हा भिजेल जोपर्यंत की मी बाकीची तयारी करेन तोपर्यंत. तर इकडं हे जे आहे ना थोडंसं पाणी टाकून मी छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडा वेळ झाकून ठेवते तोपर्यंत मी तांदूळ वगैरे वाटून घेते. आणि हे उन्हाळी कामं करायला मी 15 दिवस अगोदरच सुरुवात केलेली आहे. म्हणजे जसं तुम्ही बघितलेलं आहे पापड, कुरड्या हे सगळं मी बनवलेलं आहे. परत मिरच्या वगैरे मी कालच उन्हाला घातलेल्या होत्या, त्याचे देठ पण काढायचे आहेत. म्हणजे जी हे आता डाळी धुळीची कामं आहेत, हरभऱ्याची डाळ बनलेली आहे, तुरी मी धुवून ठेवलेल्या आहेत, म्हणजे डाळीसाठी तुरी धुवून ठेवले आहेत. 1 ते 15 दिवस तरी ठेवायचं, मग त्यानंतर उन्हाला टाकायचं आहे आणि मग डाळ करायची. एकदम परफेक्ट डाळ बनते. कशा पद्धतीने बनवेल मी पूर्ण व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. म्हणजे ज्या ताई नवीन आहे, ज्यांना डाळ वगैरे करायची मग काही माहिती नाही आहे, त्यांच्यासाठी मी शेअर करत आहे. तर इकडे मी तांदूळ मिक्सरच्या भांड्यात घेतलेले आहेत आणि एकदम बारीक अशी पेस्टच करायची आहे, म्हणजे तांदूळ थोडाफारही मोठा मोठा राहू द्यायचा नाही आहे. तर इकडे 2 बॅचेसमध्ये मी सगळे तांदूळ वाटण करून घेतलेले आहेत. जसं मी तुम्हाला म्हणलं 1 किलो सांगितलेले आहे, पण 1 किलोला कमी जास्त असतील हे, पण रवा मात्र मी 1 किलो घेतलेला आहे. तर इकडे तांदूळ छान मी असे बारीक वाटून घेतलेले आहेत आणि एका पातेल्यात काढून घेतलेला आहे. आता ठेवूया पाणी. तर इकडे मी मोठं पातेलं घेतलेलं आहे, तर पातेलं मी धुवून घेतलेलं आहे आणि यामध्ये ठेवूया पाणी. पाण्याला उकळी आल्यानंतरच यामध्ये हे बॅटर ॲड करायचं आहे. तर इकडं मी ऑलरेडी गरम पाणीच घेतलेलं आहे, त्यामुळे थोडंसं लवकरच उकळी येईल या पाण्याला. तर ठेवलेलं आहे आणि कसं गॅसच्या आतमध्ये चलते, चुलीवर जर आपण बनवलं ना खरंच कमी वेळामध्ये झटपटी पीठ शिजलं जातं आणि व्यवस्थित पण शिजतं.
पण गॅसवरती थोडासा वेळ जास्त लागतो, कारण एकदम कमी आग असते, आतमध्ये चलत असते आणि पातेलं खूप मोठं असतं, त्यामुळे थोडासा वेळ जास्त लागतो. तर इकडे मी झारा घेतलेला आहे, म्हणजे तुम्ही होलवाला झारा घेतला ना तर एकही गुठली यामध्ये बनणार नाही, कारण गुठळी बनली की पूर्ण पीठ नुकसान होतं, त्याची कुरडी व्यवस्थित येते ना त्याचं पापड व्यवस्थित येतं, त्यामुळे एकही गुठली होऊ द्यायची नाही आहे. तर इकडे पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता उकळत्या पाण्यामध्ये मी अगोदर तांदळाचं बेटर टाकलेलं आहे आणि एक सलग चमचा फिरवत राहायचं आहे, कुठंही आपल्याला सोडायचं नाही, नाहीतरी पूर्ण पिठाच्या गुठळ्या बनतात, लवकर मोडत पण नाही आहेत ते, त्यामुळे इथं लक्ष देण्याची गरज आहे. 5 मिनिट तरी आपल्याला एक सलग चमचा फिरवत राहायचा आहे. तिकडे तांदळाचं पीठ टाकलं आणि नंतर मी संगसंग जे रव्याचं बेटर मी बनवलेलं होतं ते पण टाकलेलं, म्हणजे ते बेटर मी बनवलेलं होतं पण ते पाणी रवाना खूप सारे ॲब्झॉर्ब करून घेतं आणि एकदम थिक झालेलं होतं, पूर्णपणे टाकलेलं आहे आणि एक सलग चमचा फिरवत आहे मी. अगोदर अगोदर तर आपल्याला बेटर एकदम म्हणजे पातळ वाटेल, पण जसं जसं शिजत राहील ना तसं तसं थिक होतं आणि कुरडीसाठी एकदम थिक लागणार आहे आपल्याला. तर अशा पद्धतीनं तर इकडे बघू शकता एक सलग चमचा मी फिरवत आहे आणि गॅस कुठेही मी कमी केलेला नाही, फुल गॅसवरतीच मी हे पीठ शिजवून घेत आहे. जसं पीठ शिजलं व्यवस्थित तर कमी गॅसवरती आपल्याला थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे. पीठ शिजवायला आरामात अर्धा तास तरी आपल्याला लागणार आहे, म्हणजे गॅसची आग कमी राहते त्यामुळे थोडासा वेळ जास्त लागतो. चुलीवरती 15 ते 20 मिनिटांमध्ये पीठ शिजून तयार होतं, कारण चुलीची आग चारी बाजूनं राहते, त्यामुळे खूप लवकर आणि व्यवस्थित पण शिजलं जातं. तर आता टाकलेलं आहे मी इकडं चवीपुरतं मीठ, म्हणजे 2 ते 3 चमचे मीठ टाकलेलं आहे. अगोदर आपल्याला वाटेल की मीठ खूप कमी टाकलेले, पीठ जास्त आहे, पण जसं कुरडी वाळून थोडीशी होते आणि त्यावेळी ते खरट लागतात, त्यामुळे मीठ कमीच टाकायचं आहे. तर इकडे 3 चमचे मीठ मी टाकलेलं आहे आणि छान मी मिक्स करून घेतलं. बघू शकता पीठ व्यवस्थित शिजत आहे आणि छान हाटायचं आहे आपल्याला यामध्ये, म्हणजे छान आपण जसं जितकं हाटलं तितकं हे पीठ व्यवस्थित शिजलं जातं. तर अर्धा तास पूर्ण लागलेले मला पीठ शिजवण्यासाठी. नंतर मी कमी गॅस करून ठेवलेला होता आणि तोपर्यंत मी बाकीची कामं करून घेतली, म्हणजे देवपूजा वगैरे मला आणखीन करायची होती. देवपूजा झाली आणि थोडीफार मी किचनची कामंही आवरली, ते म्हणजे तोपर्यंत पीठ व्यवस्थित शिजलेलं आहे आणि अधूनमधून मी चमचा फिरवत होते, कारण खाली चिटकायचं पण हे असतं. तर पीठ शिजलेलं आहे आणि इकडं बिस्किट काढून ठेवलं होतं शेरूसाठी, तर शेरूला बिस्किट टाकलं, पण शेरूला भूकच नाही, ते बिस्किटला बघतसुद्धा नव्हता. तर शेरूचं असं असतं. तर इकडचं दार मी बंद केलेलं, जे मेन गेट आहे ते मी बंद केलेले, कारण मी वरती गेले ना मला खालचं काही दिसत नाही, कोण आलं कोण गेलं कसलंच काही दिसत नाही. त्यामुळे मी सगळं इथं दार गेट सगळं बंद केलेलं आहे आणि जे आतमध्ये दार आम्ही सोडलेले जिन्यात म्हणजे वरती जाण्यासाठी ते दार मी खोललेलं आहे आणि वरती जात आहे. म्हणजे अगोदर एक एक वस्तू नेऊन ठेवत आहे, म्हणजे शेवगा, परत एक कपडा आणि पाणी मी घेऊन नेऊन ठेवलेले आहे. म्हणजे जसं एकटीवरती सगळं असतं ना त्यावेळेस खूप एरचऱ्या होतात, म्हणजे एकाला दोघी असलो तर एक जण ते एक जण हे घेऊन आपण जातो आणि पटकन घालणं पण होतं. टायमिंग बघू शकता तुम्ही, यावेळेत मॉर्निंगचे 10 10:30 वाजलेले आहेत, म्हणजे थोडासा लेट झालेलाच आहे आणि कुरड्या करायला थोडासा वेळ जास्त लागतो. म्हणजे पोळी पापड जेव्हा आपण घालतो पटकन होतात, पण कुरड्या कसं शेवगा भरणं आणि मग ते कुरडी पाडणं त्यामध्ये थोडासा वेळ लागतो. एकाला दोघं असलं तर ठीक आहे, पण आता कुणाला आणायचं, <laughs> मलाच किती का वेळ लागे ना, एकटीलाच करायचं आहे. तर इकडे मिरच्या पण मी कालच उन्हाला टाकलेल्या आहेत आणि वरून मी एक कपडा कवर केलेला आहे. म्हणजे हवा खूप असते ना, हवेनं सगळ्या मिरच्या उडून जातात, म्हणून मी पूर्ण पॅक केलेला आहे त्याला. आणि व्यवस्थित मिरच्या वाळलेल्या पण आहेत, पण देठ काढायचे आहेत. आता बघूया, आता तरी ऊन झालेलं आहे, आता काही मी देठ काढणार नाही. आणि तसं तर या कुरड्या घालायला मला भरपूर वेळ लागणार आहे. तर कपडा ओला केलेला आहे मी, इकडं कॉटनचा धोतराचा कपडा आहे. आपण पॉलिथिनवर घातलं तर आपल्याला वेगळं पाणी शिपून काढण्याची गरज नाही, स्वतःहूनच निघतात कुरडे असो पापड असो. पण मी पॉलिथिन घेतलेलं नाही आहे, इथं कॉटनचा कपडा घेतलेला आहे, म्हणजे धोतराचा कपडा आहे जाड हा. यावरती पण पापडा असो कुरड्या असो व्यवस्थित बनते आणि चिटकत नाही अजिबात या कपड्याला. तर इकडं मी सगळं हे आणून ठेवलेलं आहे अगोदरच, म्हणजे पिठाचं पातेलं वगैरे सगळं मी आणलेलं आहे. आणि ऊन तितकं नाही आज, म्हणजे थोडंसं वातावरण असं आहे ना, म्हणजे आबाळ आबाळच आहे कालपासनं. काल असं झालं ना की मॉर्निंगला ऊन अजिबात नव्हतं, पण दुपारून छान ऊन पडलेलं होतं. मिरच्या पण वाळलेल्या आहेत, कालच मी टाकलेल्या होत्या. आणि आज पण तसंच आहे. मला वाटलं थोड्या वेळानं ऊन येईल, पण आज दिवसभर ऊन आलंच नव्हतं. <laughs> आणि तसं तर कुरडीला ऊन थोडंसं जास्त लागतं. तर असो निवांत निवांत आज हडकतील, उद्या काढणार आहे. आणि कुरडीचं तितकं झंझट नसतं, जसं पापडाला ना ऊन लागतं, हवा जास्त लागली तर पापड चिरायची भीती असते. पीठ पण परफेक्ट शिजलं तरच पापड व्यवस्थित येतं. थोडंसं तामझाम असतं पापडाचं, पण कुरडीचं तितकं तामझाम नाही आहे. पीठ व्यवस्थित गार झाल्यानंतर आपण निवांत हे कुरड्या बनवू शकतो. तर इकडे बघू शकता कुरडीचा डबा मी भरून घेतलेला आहे, माझ्याकडे फिरवायचं आणि हे दाबायचं पण आहे, म्हणजे चकली वगैरे करण्यासाठी थोडंसं जड जातं, हे जे फिरवायचं ते परफेक्ट आहे. पण कुरडी करण्यासाठी हा जे पितळचा डबा आहे हाच परफेक्ट मला वाटतो. व्यवस्थित कुरडी आणं व्यवस्थित पडते. तुम्ही या डब्याची लिंक पण मला विचारत होता, पण हा डबा मी असं दुकानात घेतलेला आहे, ऑनलाईन वगैरे मागवलेलं नाही. लिंक पाहिजे असली तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकला टच करून तुम्ही ऑनलाईनही घर बसल्या डबा मागवू शकता. तर इकडे बघू शकता एकदम परफेक्ट या कुरड्या बनत आहे. जेव्हा मी तांदळाच्या बनवल्या त्या पण एकदम छान बनलेल्या आहेत आणि मी ते तळून पण तुम्हाला दाखवलेले आहेत. जसे की तोंडात टाकताच विरघळणारी अशी कुरडी बनून तयार झालेली आहे. खूपच छान त्याचा टेस्ट आहे, असं वाटतच नाही ते घरी बनलेले आहे, मार्केटून आणल्यासारखाच टेस्ट त्याला आलेला आहे. आणि या रवा तांदूळ मिक्स कुरड्या आहेत ह्या पण एकदम छान परफेक्ट बनत आहे. तुम्ही इथं बघून अंदाज लावू शकता, खूपच छान या कुरड्या बनत आहेत. आणि एकदम पातळ अशी कुरडी बनवायची नाही आपल्याला, छान जाडच बनवायची, कारण हे वाळल्यानंतर एकदम छोटीशी होते, त्यामुळे थोडीशी जाड इकडे बनवलेली आहे मी, बघू शकता अशा पद्धतीनं. म्हणजे हे जे कुरडीचा डब्बा आहे फक्त दोनच कुरड्या यामध्ये बनत आहेत, जास्त बनत नाही त्यापेक्षा, तर कारण मी थोडीशी जाड बनवत आहे. तर इकडे बघू शकता एकदम पांढऱ्या शुभ्र कुरड्या बनवून तयार आहेत. आपण आवडीप्रमाणे कलर पण लावू शकता यावरती, म्हणजे कापसाने साईडनं कलर लावायचे जे कलर आवडतात, किंवा पिठामध्येच मिक्स करायचं असलं तर एखादी कलर पिठामध्ये मिक्स करून पण आपण कुरडी बनवू शकता. पण मी कलर वगैरे काही आणलेलं नाही, एकदम व्हाईट अँड व्हाईट कुरडी इकडे <laughs> बनत आहे. तिकडे बघू शकता सगळ्या कुरड्या बनलेल्या आहेत, म्हणजे 1 किलो तांदूळ आणि 1 किलो रवा, म्हणजे 2 किलोचं प्रमाण आहे हे. तर इतक्या कुरड्या बनलेल्या आहेत. आणि आणखीन मी यावरती काही झाकणार नाही आहे, थोडंसं हडकलं की मग आपल्याला झाकायचं आहे, कारण आता वरती आणखीन एक कपडा मी झाकेन तर ते कारण ओलं आहे हे आणि त्याला चिटकतं आणि आबाळ पण आज खूपच आहे. तर मला असंच राहू दे, थोडंफार हडकलं मग थोड्या वेळाने येऊन मी पूर्ण वरती कवर करणार आहे. म्हणजे हवा पण खूप आहे यामध्ये, धूळ पण येते, त्यामुळे थोड्या वेळानं कवर करणार आहे. तर सगळ्या कुरड्या घालून झालेल्या आहेत आणि जे थोडंफार पीठ उरलेलं होतं त्याचे मी सांडगे बनवलेले आहेत. आणि आता हे सगळं सामान खाली घेऊन जात आहे. म्हणजे अर्धा तास तरी मला कुरड्या बनवण्यासाठी लागलेला आहे, कारण स्वतःच ते डब्बा भरणं परत कुरडी बनवणं थोडासा वेळ जास्त लागतो एकटीला. एकाला दोघे असलो तर कमी वेळात कुरड्या बनतात. तर एकदम परफेक्ट या कुरड्या बनलेल्या आहेत. आता सगळं मी एक एक खाली घेऊन जात आहे. पातेलं बकेट सगळंच मी खाली घेऊन जात आहे. आणि तुम्ही म्हणत होता की हे पातेलं तू बेसिंगमध्ये कसं क्लीन करते, म्हणजे मी म्हणलेलं होतं की अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन, पण त्यावेळेत घाईगडबड खूप झाली आणि मला ते शेअर करणं झालं नाही. पण आज हे पातेलं मी बेसिंगमध्ये कसं क्लीन करते ते शेअर करणार आहे. आणि येता येता मी तुरी पण बघून आल्या, म्हणजे इथं जिन्यावरती मी तुरी ठेवलेल्या आहे धुलेल्या, तर 3-4 दिवस झालेला आहे आणि तुरी एकदम परफेक्ट आहेत. म्हणजे त्यावरती बुरशी वगैरे काहीच आलेली नाही. असंच आपल्याला 15 दिवस ठेवायचं आहे, म्हणजे कलतानी पोत्यात ठेवायचं. जे पोते पांढरे वगैरे येतात ना सिमेंटाचे, गवराचे, ह्याचे त्याचे, तशामध्ये ठेवायचं नाही, त्यामध्ये हवा लागत नाही आणि तुरी वगैरे काही धान्य असो ते खराब होतं धुवलेलं, त्यामुळे कलतानी पोत्याचे ठीक आहेत. तर तुरी पण बघून आले. आता एक 2-4 दिवस ठेवून मी उन्हाला टाकणार आहे आणि डाळ बनवून घेणार आहे. तिकडं हे जे पातेलं आहे आता पीठ शिजवलेलं ते पूर्णपणे हडकलेलं आहे, कारण गरमी खूप आहे आणि खूप लवकर भांडे हडकतात. तर मी अगोदर पाणी त्यामध्ये टाकून ठेवलेलं आहे थोडंफार आणि जे भांडे आहेत अगोदर मी क्लीन करायला घेतलेले आहेत. म्हणजे आज मॉर्निंगपासून भांडे पडले, मी क्लीन काही केलं नाही, कारण मला ते पीठ वगैरे शिजवणं, कुरडी घालणं यामध्येच लेट झालेला होता आणि भांडे क्लीन करेन तर पूर्ण 12-12:30 वाजले असते. म्हणून मी काय केलं, अगोदर ते कुरडीचं काम करून घेतलेलं आहे, कारण इथं शेजारी पाजारी सगळे कुरडी पापडं घालतात, तर त्यांचं घालणं होतं 8 वाजता आणि माझं होतं 11 वाजता. <laughs> इतका फरक आहे. कारण आमच्यात कसं आहे ना, अगोदर स्वयंपाक आणि सगळ्यांचं जेवण, मग त्यानंतर जी कामं एक्स्ट्रा करायची ती मी करत असते, त्यामुळे मला थोडासा लेट होतो. तर <laughs> इकडे मी अगोदर कपडे मशीनला लावते, म्हणजे सगळीच माझी कामं राहिलेली आहेत. कपड्याचं काम राहिलेलं आहे, तिकडे भांड्याचं राहिलेलं आहे. तर म्हणलं आता निवांत निवांत करूया. आणि आज मी काहीच खाल्लेलं नाही मॉर्निंगपासून, मला घाई गडबड होती ती कुरडी बनवायची, त्यामुळे काहीच खाल्लं नाही. आता भूक पण लागलेली आहे, तर आता जेवण करत बसेन तर खूप लेट होणार आहे. तर मी म्हटलं फ्रूट तर आणून ठेवलेलेच आहे, तर ज्यूस बनवूया. आणि तसं तर आता गरमीच्या दिवसामध्ये गारगार ज्यूस प्यायला छान वाटतं ना. म्हणजे आता सगळ्याच्या घरामध्ये मिल्कशेक किंवा आईस्क्रीम वगैरे <laughs> अशा वस्तू बनतच असतात. तर इकडं मी हे खरबूज घेतलेलं, म्हणजे मिक्स फळाचं ज्यूस मी बनवत आहे. यामध्ये खरबूज, चिकू, परत केळी हे सगळं टाकून मिक्स ज्यूस बनवत आहे, म्हणजे एक मिल्कशेक मी बनवत आहे. तर इकडे मी हे खरबूज घेतलेलं आहे आणि खरबूज चिरण्याची एकदम सोपी पद्धत आहे हे, म्हणजे साल आपण वेगळी काढायला गेली तर लवकर निघत नाही, भरपूर वेळ जातो त्यामध्ये. तर एकदम सोपी पद्धत आहे, साल काढायचं नाही, फक्त जे खरबूज आहे त्यालाच मी अशा पद्धतीने चिरून घेतलेला आहे आणि पूर्ण काढून घेतलेला आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने हे चिरून झालेलं आहे. आणि यामध्येच मी चिकू टाकणार एक आणि 2 केळी टाकणार आहे. आणि यांना पण फोन लावला होता, म्हणजे आणखीन टिफिन न्यायला आलेले नाही आहेत, तर आल्यानंतर ते पण हे मिल्कशेक प्यायला घेतील, तोपर्यंत मी करून ठेवते. म्हणजे आल्यानंतर थांबणार नाहीत, खूप घाईगडबड असते त्यांना, त्यामुळे येईपर्यंतच मी करून ठेवत आहे. आणि भांडी कुठे नंतर मी क्लीन करायला घेणार आहे, कारण खूप सारे भांडे यावेळेस पडलेले आहेत आणि आता अजिबात एनर्जी राहिलेली नाही, कारण वरती माझ्या 3-4 एरझाऱ्या झालेल्या आहेत त्यामुळे. आणि आपण असं जातो तर थोडंसं हे वाटतं ना, म्हणजे एकदम अशक्तपणा येतो. आणि तसं तर मी ते वजं घेऊन गेलेलं होतं, त्यामुळे खूपच असं वाटत आहे, पाय पण खूप दुखत आहेत. त्यामुळे म्हणलं अगोदर पोटपूजा करायची आणि फुल एनर्जीसोबत <laughs> सगळी बाकीची कामं मी आवरणार आहे. तर इकडं मी घेतलेले 2 केळी, 1 चिकू आणि अर्ध मी खरबूज घेतलेला आहे. सगळ्याचे छोटे छोटे तुकडे करून टाकले आणि 1 ग्लास दूध टाकलेला आहे आणि थोडीशी साखर टाकलेली आहे आणि 2-3 आईस क्यूब टाकलेले आहेत. म्हणजे छान गारगार इकडं मिल्कशेक बनून तयार झालेला आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण गारगार मिल्कशेक प्यायला. तिकडे यांना पण दिलेला आहे, मी पण घेतलेला आहे. तर मिल्कशेक निवांत निवांत मी पिलं आणि त्यानंतर मग भांडे मला क्लीन करायचे होते. म्हणजे आज ना खूप सारी कामं माझी पेंडिंग आहेत आणि सगळी कामं दिवसभरात आवरणार आहे. एक मोठं काम होतं की मला ते कुरडी बनवायची होती आणि लेट खूप झालेला होता. आणि जेव्हा लेट होतो ना त्यावेळेस खूप चिडचिड होते. <laughs> असं वाटतं की काम करायला मी खूप लेट केला, आता कधी होणार, बाकीची कामं कधी आवरणार, असं सगळं विचार येत असतं, त्यामुळे खूप चिडचिड होते. पण काही नाही, सगळं झालेलं आहे. आता भांड्याचा ढिगारा लागलेला आहे. तर अगोदर जी रोजची भांडे आहेत माझी ते मी क्लीन करून घेते आणि आणखीन इकडे मी रिकामी करून घेतच आहे, कारण आता ऑलरेडी खूप सारे भांडे पडलेत. आणि परत मी इकडे दोन्ही कुकर रिकामे करून घेतलेले आहेत. म्हणजे एक कुकर कालचा आहे, मी मॉर्निंगला क्लीन केलेलं नाही आणि जे दुसरं कुकर आहे त्यामध्येच मी वरण भात बनवलेला आहे. ते कुकर पण थोडंसं भात राहिलं होतं, तर दोन्ही कुकर मी आता क्लीन करायला घेतलेले, कढई घेतलेले रिकामी करून. तर सगळेच भांडे मी इकडं जमा केलेले आहेत, कारण आता पडलेलेच आहे खूप सारे, तर म्हणलं सगळेच काढून घेऊया, रिकामे करून घेऊयात. रिकामे करून घेतले आणि सगळीकडे मी अगोदर खरकटं काढून घेतलं, धुवून घेतलं, कारण खूप लवकर भांडे हडकतात या दिवसामध्ये, गरमीच्या दिवसामध्ये. जितकं लवकर क्लीन करायला घेतलं तितकं ठीक आहे. एक अर्धा तास एक तास आपण ठेवलं ना खूप लवकर ते हडकले जातात आणि ते भरपूर वेळ लागत आहे. तरी पण आज मला दुसरीच कामं होती, ते मला अगोदर आवरायची होती, हे म्हणून भांडे मी तसंच ठेवलेले होते. तर सगळे भांडे स्वच्छ धुवून घेतले, मगच घासायला घेतले. पटकन घासून झालेले, धुवून ठेवलेलं आहे आणि टोपलं उचलून खाली ठेवलं, कारण किचन काउंटर भांडे बसतच नव्हते, इतके झालेले होते. आता परत इकडे शेवगा वगैरे हे सगळं मी क्लीन करायला घेतलेलं आहे. आणि इकडे जे पातेला आहे त्यामध्ये थोडंसं पीठ राहिलेलं आहे बुडाला, म्हणजे हे जास्त प्रमाणात जेव्हा आपण बनवतो किती चमचा फिरवतो जरा थोडंसं खाली चिटकतच तसंच झालेलं आहे. तर ते पण मला आता पूर्ण काढायचं आहे आणि मगच पातेलं घासायला घेणार आहे. आणि अगोदर जी छोटी मोठी भांडी ते सगळे मी क्लीन करून घेते. जसं इकडे पाण्याची कळशी घेतलेली आहे, शेवगा, जे छोटी मोठी भांडी होती ती सगळी मी अगोदर क्लीन केलेले आहेत. आणि एक पातेलच ठेवलेलं मी शेवटला घासण्यासाठी, म्हणजे त्याला थोडासा स्पेसही जास्त लागतो आणि वेळही थोडासा जास्त लागतो, म्हणून अगोदर जी रोजची भांडे आहेत ते मी क्लीन करून घेतले आणि पातेलं इकडे मी घासायला घेतलेलं आहे. पातेलं पूर्णपणे हडकलेलं आहे, तर जे बाहेरच्या बाजूलाही थोडंसं पीठ लागलेलं होतं त्यामुळे हडकलेलं आहे ते. तर एक वेळा घासलं मी आणि धुवून घेतलं आणि परत आणखीन एक वेळा मी घासलं, म्हणजे पूर्णपणे त्याची पीठ हडकलेलं होतं, सगळं व्यवस्थित निघालेलं होतं. तर इकडे बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने हे मी पातेलं इथंच क्लीन केलेलं आहे, म्हणजे बाहेर वगैरे नेत नाही. बाहेर न्यायला खूप तामझाम आहे, ते खरकटं तिथं पडतं, इथं पडतं, परत ते नळाला धुवलं तिथं थोडंसं सांडासांडी हे सगळं होतं, म्हणून मला इथं बेसिंगमध्ये क्लीन करायचं ठीक वाटतं. तिकडं घासून झालेलं आहे, धुवून घेतलं आणि परत आणखीन एक वेळा मी पातेलं घासलेलं आहे. तर बघू शकता एकदम चकाचक हे पातेलं निघालेलं आहे, म्हणजे थोडंसं चिटकलेलं होतं तरी पण बघू शकता तुम्ही एकदम क्लीनही निघालेलं आहे.
आता किचन काउंट पण तसंच झालेलं आहे, कारण भांडे पण खूप सारे झाले होते. तर अगोदर मी किचन काउंट आणि जे नळ वगैरे आहेत ते पण मी क्लीन करून घेतलेले आहे. सगळे धुवून घेते आणि मगच पूर्ण जी गॅसची चूल आहे त्या गॅसच्या चुलीला पण मला आंघोळ घालायची आहे. म्हणजे मॉर्निंगला एक वेळा होतं आणि या वेळेत एक वेळा होतं, म्हणजे दिवसातून 3 वेळा मी किचन हे जे आहे ना धुवून घेत असते. तर इकडं पूर्ण गॅसची चूल वगैरे सगळं धुवून घेतलेलं आहे मी. किचन काउंट स्वच्छ झालेलं आहे, भांडे कुंडे सगळं स्वच्छ झाले, सगळी कामं चकाचक झालेली आहेत. आता एक वेळा वरती जाऊन मी कुरड्या बघून येते. तर बघू शकता 1 तास झालेला आहे, थोडंसं हडकलेत कारण ऊन तितकं नव्हतं. तर एक वेळा कुरड्या बघून आल्या, मग नंतर जेवण खाणं सगळं झालं. आता ही इव्हनिंगची वेळ आहे, दिनेश पण आलेला आहे. तर दिनेश आणि मी आता वरती आलेलो आहोत, कारण मला मिरची देठ काढायचे आहेत. आणि इकडे बघू शकता मांजरं पण आहेत, म्हणजे हे मांजरं आणि त्याचे पिल्ले खूप सारे आहेत तिथं खाली बसलेले त्या पत्र्याच्या. दिनेश तेच बघत आहे, त्याला मांजर म्हणजे खूप आवडतो. <laughs> केव्हापासून शोधला पण एकही पिल्लू त्याला भेटलेलं नाही आणि ते मांजरीन पण पळून गेली. म्हणजे वरती ना मांजरं आणि उंदरं तितकेच आहेत. उंदरं पण कुठून येतात काय माहिती, खूप उंदरं आहेत वरती आणि मांजरं पण आहेत. <laughs> तर इकडे बघू शकता कुरड्या छान हडकलेले पण निघणार नाही ते. म्हणजे आता इव्हनिंगचे 6 वाजलेले आहेत, तर थोडेसे वल्ले जास्तच वाटत होते. तर वरती एक पदर कपड्याचा झाकला आणि पूर्ण कवर केलेला आहे, म्हणजे रात्रभर हे अशाच राहणार आहेत आणि उद्या आम्ही काढणार आहोत, म्हणजे व्यवस्थित हे निघाले जातील, कारण कुरडी जाड असते त्यामुळे आणि ऊन पण तितकं नव्हतं. आणि जे छोटे छोटे सांडगे घातलेत ना ते मुलांना खायला खूप आवडतात, ते जिनिस खायला घेत होता आणि म्हणत होता मम्मी खूप टेस्टी लागत आहेत. आणि मिरच्या पण व्यवस्थित हडकलेल्या आहेत, म्हणजे छान वाळी 2 दिवस इथंच होते उन्हाला आहे. तर आता पटकन देठ पण निघते. आणि या मिरच्या पूर्ण 5 किलो आहेत, तर आजच्या आज हे पूर्ण 5 किलो देठ काढणं काही होणार नाही. यामधल्या अर्ध्या आज काढणार आहे आणि अर्ध्या उद्या आणि परवा दिवशी वाटायला देणार आहे, कारण तिकडं थोडं इकडं थोडं त्या कवरमध्ये ठेवणं घरभर तेच होत आहे, म्हणून मी एक एक पसारा कमी करत आहे आणि वाटून डब्यात ठेवलं ना तर पसारा पण दिसणार नाही. तर असं ताईंनो, तुम्हाला सांगा हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि शेवग्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि आगारो इलेक्ट्रॉनिक कॅटलची पण लिंक दिलेली आहे, तर लिंकला टच करा आणि ऑर्डर करा.